शेतकरी बांधवांनो नमस्कार. आपल्या शेती व तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आपण आज जे उभा आहोत ते म्हणजे आपल्या सीताफळ बागेमध्ये उभे आहोत. आणि बघा शेतकरी बांधवांनो, पाऊस पाणी चांगल्या प्रकारे झालेला आहे. यावेळेस लवकर जरा पाऊस पडलेला आहे आणि बागांच्या छाटण्या पण शेतकऱ्यांच्या वेळोवेळी झालेल्या आहेत. तर आता बागेला बघा फुटवे पण चांगल्या प्रमाणामध्ये फुटलेले आहेत आणि आता बागां बागेचा कळीचा वेळ आहे किंवा बाग बा बागेचा कळीचा टाईम आहे, कळ्या निघायला चालू झालेल्या आहेत. आणि अशा वेळेस शेतकरी बांधवांना आता एक प्रश्न सतावतो आहे, तो म्हणजे आता आम्ही जे मे महिन्यामध्ये वगैरे बागा छाटलेल्या आहेत, बागा चांगल्या फुटलेल्या आहेत, मग आता खताचं नियोजन कशा पद्धतीने करावं किंवा कुठली खतं आपण द्यावी, हा थोडासा प्रश्न शेतकरी बांधवांना सतावतो आहे. कारण प्रत्येक वेळेस ज्या त्या शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांनी जे ज्या त्यावेळेस जे ते वेगवेगळे प्रयोग करून बघितलेले आहेत. पण बघा शेतकरी बांधवांनो, वेगळे प्रयोग करण्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना लक्षात आलं पाहिजे आपण गेल्या वेळेस काय केलं होतं आणि काय झालं होतं, हे थोडंसं निरीक्षण आपण एक लिहून ठेवलं पाहिजे किंवा निरीक्षण त्याचं नोंदवलं पाहिजे. तसंच मी एक आता नवीन प्रयोग नाही आहे, परंतु जर त्या वर्षी मी अशा पद्धतीनं रिंग पद्धतीने खत देतो आहे. मग शेतकरी बांधवांना ही रिंग रिंग पद्धत कशी आहे किंवा बेसल डोस कुठल्या प्रकारे आता टा कुठला टाकलेला आहे याविषयी थोडंसं मी आज चर्चा करणार आहे. याच्यामध्ये बघा शेतकरी बांधवांनो, प्रत्येक वेळेस आपण काय करत होतो, सीताफळाला रासायनिक खताचं प्रमाण कधी द्यावं हा मोठा प्रश्न आपण निर्माण करत होतो. प्रत्येक शेतकऱ्यांना तो प्रश्न पडतोय. तर आपण यावेळेस काय केलं शेतकरी बांधवांनो, पंचवीस मेच्या आसपास आपली बाग आपली सेटिंग झाली होती आणि त्यावेळेस आपण खताचं नियोजन थोडंसं गेल्या वर्षी उशिरा केलं होतं, पण यावर्षी थोडंसं पाऊस लवकर झाल्यामुळे आपण खताचं नियोजन करतोय. तर अशा वेळेस बघा शेतकरी बांधवांनो, रिंग पद्धतीने आपण यावेळेस खताचं नियोजन केलेलं आहे. तुम्हाला या बा बागेमध्ये दिसत असेल बघा, हे अशी झाडं आहेत आपली आणि याच्यामध्ये रिंग पद्धतीने आपण खत दिलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा शेतकरी बांधवांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या पद्धती वेगळ्या आहेत. कोण थोडंसं खत एका बेडच्या बाजूला नांगरून त्याच्यामध्ये खतं देते किंवा शेणखत यावर्षी आपण थोडंसं टाकलेलं नाही. प्रत्येक वर्षी आपण शेणखत टाकत होतो, पण यावर्षी थोडं शेणखताचं नियोजन केलेलं नाही, त्यामुळं थोडंसं एक पंचवीस मे ते आता एक जुलैपर्यंत आपण बागेची वाढ चांगल्या प्रकारे झालेली दिसते. मग आता थोडंसं खताचं नियोजन करण्याची वेळ आलेली असं वाटलं, म्हणून हे रिंग पद्धतीने खत दिलेलं आहे. तर बघा शेतकरी बांधवांनी, हे रिंग पद्धत तुम्हाला कशी वाटते ते मला थोडंसं सांगा. आणि प्रत्येकाची थोडीशी वेगवेगळी पद्धत आहे खत देण्याची, ते थोडीशी कमेंटमध्ये मला शेअर करा, कोणी कुठल्या पद्धतीने खतं शेअर खतं देत आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आज आहे एक जुलै आणि एक जुलै हा आपला कृषी दिन आहे. तर कृषी दिनाच्या सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. बळीराजाचं राज्य येवो आणि जे काही संकट असतील, निसर्गाचे संकट असतील किंवा बाकीचे कुठले संकट असतील, त्याच्यावर शेतकरी बांधवांना चांगल्या पद्धतीने मात करावी. आणि बघा शेतकरी बांधवांनो, आता एक खताचं नियोजनाबाबतीत बोलायचं झालं तर आता तुम्ही मला कुठली खतं द्यायची आहेत, तर यावेळेस बघा शेतकरी बांधवांनो, मी काय केलं, अठराशे चाळीस सोळाशे उपलब्ध नाही झाला मला, तर त्यामुळे मी काय केलं, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश ह्या दोन्हीचं प्रमाण वापरून दोन्ही मिक्स करून आपण या रिंग पद्धतीने दिलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश का सुरुवातीच्या काळामध्ये, तर कळीचं सेटिंग आता चालू झालेलं आहे, बऱ्यापैकी झाडांना कळ्या लागलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं थोडंसं फॉस्फेटचं प्रमाण जर जास्त प्रमाणामध्ये आपण दिलं बागेला तर चांगल्या प्रकारे अजून कळ्याचं सेटिंग होण्यास मदत होते. आणि पोटॅश म्हणाल तर आपल्या कळीच्या दांड्याला जे काय कमकुवतपणा आहे तो कमी करण्यासाठी किंवा ज्या कळ्या गळून पडतायत थोडंसं पोटॅश टाकल्यामुळे थोडंसं ते गळण्याचं प्रमाण कमी होतं आणि दांड्यामध्ये मजबूती येते कळीच्या, तर त्या हेतूसाठी मी काय केलेलं आहे, पोटॅश पण दिलेलं आहे. हे थोडंसं जे काय मोठी खतं आहे ते हळूहळू लागू होत आहेत. ज्याप्रमाणे आपण ड्रीपमधून खतं देतो ते थोडीशी खतं काय होतात लगेच लागू होत आहेत, परंतु हे थोडीशी खतं आपण रिंग पद्धतीने दिलेली आहेत, हळूहळू लागू होणार आहेत आणि बागेला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बाग फोफावणार नाही, त्यामुळे ही पद्धत ही पद्धत मी अवलंबलेली आहे. आणि रिंग पद्धतीने खतं दिल्यामुळे थोडीशी झाडाच्या चौबाजूनी समसमान समसमान प्रमाणामध्ये ही खतं पडणार आहेत. तर बघा शेतकरी बांधवांनो, ही पद्धत तुम्हाला कशी आवडली आवडली का नाही, किंवा तुम्ही कुठल्या पद्धतीने खतं देताय आणि हा दिलेला डोस तुम्हाला योग्य वाटतोय का नाही, कारण मी तरी या पद्धतीने खताचं नियोजन केलेलं आहे. तुम्ही कशा प्रकारे खताचं नियोजन केलेलं आहे ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपला हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघ बघितल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांना मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.